अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्यापैकी प्रत्येकाला नेहमीच वाटत असतं की माझ्या आयुष्यात पैशांच्या असणाऱ्या समस्या ह्या चुटकीसारखे सुटाव्यात, माझ्याकडे लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहावी, माझ्याकडे पैसा नेहमी खेचून यावा, मी ज्या क्षेत्रात जाईन, मी जिथे काम करेल, मी जिथे कष्ट करेल त्या प्रत्येक ठिकाणी माझ्याकडे पैसा आकर्षित असावा. बघा, आपल्या सगळ्यांना वाटत असतं की पैशांची असणारी चणचण ही माझ्या आयुष्यातून कायमची निघून जावी. पैसा नसेल तर आपल्या घरातील एखादा व्यक्ती आजारी असेल तर त्याला ॲडमिट केलं जात नाही. पैसा नसेल तर मुलांचं चांगलं शिक्षण होत नाही. पैसा नसेल तर गरजेच्या वस्तू आपण खरेदी करू शकत नाही. पैसा नसेल तर आपली असंख्य स्वप्न अशीच राहतात. म्हणून पैसा खूप महत्त्वाचा असतो. हा पैसा कमवण्यासाठी आपण खूप स्वप्न बघतो, आपण दिवसरात्र कष्टही करतो, पण त्या कष्टाला बघा, त्या मेहनतीला नशीब साथ देत नसेल तर लक्षात ठेवा, तुमची पैशाची समस्या कधीच सुटत नाही. पैसा तुमच्याकडे कधीच आकर्षित होत नाही. जो पैसा कमावतोय किंवा जो पैसा कमवायचा आहे त्याला जर नशिबाची साथ असेल ना तर लक्षात ठेवा, आपल्या आयुष्यात लक्ष्मी नेहमी आपल्याकडे आकर्षित राहते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 5 वस्तू सांगणार आहे, ज्या 5 वस्तू तुम्ही तुळशीजवळ ठेवल्या किंवा तुळशीच्या मातीत काढल्या तर तुमच्या ज्या काही आर्थिक असणाऱ्या समस्या आहेत त्या चुटकीसारख्या सुटून जातील. बघा, तुळशी माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची प्रिय सखी मानली जाते, जी भगवान श्रीहरी विष्णूंची पत्नी मानली जाते. जेव्हा आपण माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित पूजा करतो त्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होते. बघा, आपल्या दारात असणाऱ्या तुळशीच्या रोपाला आपण नित्यनेमाने दररोज पाणी घालतो. त्यामागचं शास्त्र हे असं आहे की तुळशीला दररोज पाणी घातल्याने भगवान श्रीहरी विष्णू हे आपल्या घराकडे प्रसन्न होतात आणि जेव्हा भगवान श्रीहरी विष्णू आपल्या घराकडे प्रसन्न होतात तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिरावते. म्हणून प्रत्येक व्यक्तीच्या दारात तुळशीचं रोप असावं आणि त्याला नित्यनेमाने पाणी घातलं जावं. बघा, तुळस माता ही आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्वाची सर्वात पवित्र माता मानली जाते, जी माता लक्ष्मीचं एक स्वरूप असते. याच तुळशीजवळ तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट मी कुठली ठेवायची ते सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट गोमती चक्र.
कुठेही जिथे पूजेचं साहित्य मिळतं अशा कुठल्याही दुकानात गोमती चक्र तुम्हाला सहज मिळेल. कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारच्या दिवशी, जो माता लक्ष्मीचाच दिवस आहे, या दिवशी कुठल्याही दुकानातून गोमती चक्र खरेदी करायचं आहे, घरी आणायचं आहे. गोमती चक्रावरती छान तुम्हाला शुद्ध पाणी, दूध घालायचं आहे आणि हे गोमती चक्र स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. जिथे तुळशी माता आहे, वृंदावन असेल किंवा मातीमध्ये जिथे कुठे तुम्ही तुळशी लावलेली आहे तर त्या तुळशी मातेच्या समोर तुम्हाला थोडीशी माती बाजूला करायची आहे. माती बाजूला करून हे स्वच्छ धुतलेलं, अभिषेक घातलेलं गोमती चक्र मातीत तुम्हाला दाबायचं आहे. मातीवर सगळ्यात आधी त्या मातीमध्ये दाबायचं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर त्यावरती थोडीशी माती घालायची आहे आणि यावरती तुम्हाला तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. कमीत कमी तुम्ही 3 महिने या गोमती चक्रावरती तुपाचा दिवा तुळशीसमोर लावला तर तुमच्या आर्थिक चणचणी चुटकीसारख्या सुटतील, लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुमच्या आयुष्यात असणारी गरिबी आणि दरिद्रता कायमची दूर होईल. आता दुसरा उपाय. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे चांदीची वस्तू. कुठलीही चांदीचा मणी, चांदीची अंगठी, चांदीचा फेडवा, चांदीची कुठलीही चांदीची तार. बघा, चांदी जिला लक्ष्मीचं स्वरूप म्हणतो, चांदीची कुठलीही वस्तू तुम्हाला कुठल्याही गुरुवारच्या दिवशी तुळशीच्या मातीत दाबायची आहे. पुन्हा एकदा त्या मातीवरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू, चंदन अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करा, थोडंसं धूपदीप ओवाळा, त्याच्यावरती माती घाला आणि या चांदीवरती छान तिळीच्या तेलाचा दिवा लावा. सलग 21 दिवस चांदीच्या वस्तूवर तुळशीच्या समोर तुम्ही तिळीच्या तेलाचा दिवा लावला आणि तिथे बसून तुम्ही महालक्ष्मी अष्टकमाचं दररोज 3 3 3 वेळा पठण केलं. म्हणजे आता हे मी सगळं केलं, तिथे दिवा लावला, 3 वेळा अष्टकम म्हटलं, उद्या पुन्हा तिथे दिवा लावायचा चांदीवरती, पुन्हा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. असं सलग 21 दिवस तुम्ही केलं, लक्षात ठेवा आर्थिक चणचण कमी होईल, लक्ष्मी खेचून येईल आणि ज्या काही तुमच्या समस्या आहेत पैशासंदर्भातील त्या सुटून जातील. तिसरी वस्तू जी आहे ती म्हणजे कवडी. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की कवडी जिला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, तुम्हाला कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी बाजारातून एक छान पिवळी किंवा सफेद कवडी आपल्या घरी आणायची आहे. आणलेली जी कवडी आहे ती तुम्हाला एका ताम्हणात किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. कवडीच्या वरती थोडं पाणी घालायचं आहे. पुन्हा एक वाटीभर पाणी घ्या, त्याच्यामध्ये एक चिमूटभर हळद घाला आणि हळदीचं पाणी कवडीवरती अर्पण करत माता लक्ष्मीचं स्मरण करा. पुन्हा शुद्ध पाणी घाला, कवडी स्वच्छ धुवून किंवा पुसून घ्या. लाल रंगाच्या एखाद्या दोऱ्याला धागा घ्या, धाग्यामध्ये लाल रंगाच्या धाग्यामध्ये ही जी कवडी आहे ती छान बांधा. ठीक आहे, लाल धाग्यामध्ये गाठ मारून कवडी बांधायची आहे आणि तुम्हाला तुळशीच्या बुडाला ही कवडी छान त्या लाल धाग्यामध्ये बांधायची आहे. तिथे बसून दररोज माता लक्ष्मीचं स्मरण करा. छान तुपाचा तेलाचा कुठलाही एक तिथे दिवा लावा आणि दररोज संध्याकाळच्या वेळी तिथे बसून श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. एक वेळा म्हणजे एक माळ श्रीम ब्रिजी आणि एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तर जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यातील असंख्य अडचणी दूर होतील, पैशांच्या समस्या निघून जातील आणि नेहमीच माता लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न राहील. आता चौथी वस्तू जी आहे ती म्हणजे बघा, कुठल्याही शुक्रवारी, गुरुवारी किंवा मंगळवारी किंवा कुठल्याही पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला एक सिक्का घ्यायचा आहे, 1 रुपयाचा किंवा कुठलाही सिक्का. तो सिक्का जो तुम्ही घ्याल तो शक्यतो माता लक्ष्मीच्या मंदिरातला असावा. बघा, आपण माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जातो, म्हणजे तिथे गेल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर बऱ्याच वेळा माता लक्ष्मीच्या मंदिराच्या समोर असा एक भाग असतो की जिथे आपण आपले चरण जिथे आपण आपलं डोकं टेकवतो, म्हणजे एक चरणांचा वगैरे भाग असतो. तुम्ही तिथे डोकं टेकवल्यानंतर तिथे कोणीतरी दक्षिणा ठेवलेली असते, माता लक्ष्मीच्या मंदिरात कोणीतरी दान केलेलं असतं. तिथून एक सिक्का आपल्या घरी आणायचा आहे. कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरात अर्पण केलेला, कुठल्याही भाविक भक्तांनी वाहिलेला एक सिक्का तुम्हाला घरी आणायचा आहे. तिथे तुम्ही मंदिरात गेलात की आपल्या खिशातून 10-50 रुपये माता लक्ष्मीला सगळ्यात अगोदर अर्पण करा, माता लक्ष्मीला प्रार्थना करा आणि घरी येत असताना तिथला एक सिक्का आपल्यासोबत आणा. मंदिरातून आणलेला हा सिक्का तुम्हाला तुळशीच्या मातीत दाबायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. सलग 1.25 महिना तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि जो तुपाचा दिवा लावलेला आहे त्याच्यामध्ये दररोज एक हिरवी वेलची सुद्धा अर्पण करायची आहे. तुळशी मातेच्या समोर बसून तुम्ही कनकधारा स्तोत्र किंवा श्रीसुक्तम जे आहे त्याचं पठण करू शकता. याने काय होईल तर तुमच्या आयुष्यात असणारी जी काही दरिद्रता, गरिबी आहे ती या 1.25 महिन्यात हळूहळू कमी होत जाईल. 1.25 महिना पूर्ण झाल्यानंतर जो सिक्का माता लक्ष्मीच्या मंदिरातून आणलेला जो सिक्का त्या तुळशीच्या मातीत काढला होता तो सिक्का काढायचा. 1.25 महिना झाल्यानंतर तो काढायचा, काढून तो स्वच्छ पाण्याने धुवायचा, लाल फडक्यात बांधून तो कायम आपल्या पर्समध्ये ठेवायचा. याने नेहमी तुमच्याकडे बरकत राहील, पैशांच्या समस्या दूर होतील, कर्जमुक्ती होईल, कर्ज घेण्याची वेळ येणार नाही, कधीही तुमच्या आयुष्यात खूप दरिद्री किंवा गरिबी तुम्हाला बघायला भेटणार नाही. आता शेवटची पाचवी वस्तू. पाचवी वस्तू जी आहे ती म्हणजे बघा, फूलवालं अख्खं लवंग. लवंग हे लक्ष्मीला विशेष प्रिय आहे, तर भगवान श्री विष्णूंना ही लवंगाचा वास अत्यंत प्रिय आहे. म्हणून तुम्हाला 21 लवंगा घ्यायच्या आहेत. मोजून 21 लवंगा घ्यायच्या आहेत. पिवळ्या हळदीमध्ये तुम्हाला त्या मिक्स करायच्या आहेत. पिवळी हळद, 21 लवंगा, हळदीत पूर्ण लवंगा मिक्स करायच्या. तुळशीचं जे रोप आहे त्या तुळशीच्या रोपाच्या बुडाला, म्हणजे मातीत दाबायचं नाही तर बुडाच्या समोर तुळशीच्या रोपाचं जे खालचा भाग बूड असतो तिथे तुम्हाला <clears throat> एक एक लवंग अर्पण करायचे आहे. लवंग अर्पण करत असताना माता लक्ष्मीला तुमची इच्छा मनोकामना सांगायची आहे. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, लक्ष्मीचं स्मरण करायचं, इच्छा सांगून तुम्हाला तुळशीच्या समोर अर्पण करायचं आहे. बघा, 21 घेतलेल्या लवंगा ज्या आहेत त्या 21च्या 21ही लवंगा एक एक करत अभिमंत्रित करत माता लक्ष्मीचं स्मरण करत ओम महालक्ष्मी नमः किंवा श्रीम ब्रिजी या मंत्राचा जप करत तुम्हाला तुळशीच्या बुडाला अर्पण करायच्या आहेत. 21 लवंगा अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला या लवंगा ज्या दिवशी तुम्ही अर्पण केल्यात, मंगळवारी, शुक्रवारी किंवा गुरुवारी, तर तुम्हाला दिवसभर सकाळी संध्याकाळी जेव्हा कधी अर्पण केले असतील तिथून तुम्हाला संपूर्ण दिवसभर रात्रभर तुळशीच्या बुडालाच अर्पण करून, म्हणजे तिथे ठेवायच्या, उचलायच्या नाही, काढायच्या काहीच नाही. दुसऱ्या दिवशी समजा मी आज मंगळवारी अर्पण केला तर बुधवारच्या दिवशी सकाळी उठलात, आंघोळ वगैरे सगळं काही झालं की त्यानंतर एका वाटीमध्ये कापूर पेटवायचा आणि पेटलेल्या कापरामध्ये ह्या 21च्या 21 लवंगा जाळायच्या. याचा जो धूर तयार होईल हा तुळशीला अर्पण करायचा, घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात अर्पण करायचा, संपूर्ण घरभर हा धूर पसरवायचा. याने नेहमी तुमच्या घरात माता लक्ष्मीचा वास राहील, घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात बरकत राहील, घरामध्ये प्रत्येक सदस्याला प्रत्येक गोष्टीमध्ये यशाची प्राप्ती होईल आणि प्रगती होईल. बघा, अत्यंत साधा सोपा उपाय आहे. पाचही गोष्टी तुम्हाला सहज मिळू शकतात. नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.